ज्ञानवर्धिनी संस्थेच्या कार्यकारी अ, समितीची आज अ, निवडणूक पार पडलेली आहे. काय सांगाल याबद्दल?
ज्ञानवर्धिनी संस्था ही आपल्या शहापूर तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेची एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना झाली आणि या संस्थेचे पहिले अध्यक्ष म्हणजे माजी खासदार कैलासवासी सोनूकाका बसवंत आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व समाजामधील एकशे एक देणगीदार त्यांनी एक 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 हजार एक रुपये त्यावेळेला जमा केले आणि त्या माध्यमातून ही संस्था या ठिकाणी स्थापन झाली. या संस्थेला जवळ पस्तीस वर्षाचा कालावधी झालेला असून या संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ तीस हजारपेक्षा जास्त पदवीधर या ठिकाणी या कॉलेजमधून झालेले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं, शैक्षणिक उपक्रम उपलब्ध करण्याचं काम या संस्थेमार्फत केले जात आहे. महाराष्ट्रामधील आमची एकमेव संस्था अशी आहे की ती ग्रामीण भागातील जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना एक रुपयामध्ये ॲडमिशन देतात, अशा प्रकारची ही संस्था आहे. बी प्लस मानांकन या संस्थेला मिळालेलं आहे. उत्कृष्ट कॉलेजचा अवॉर्डसुद्धा युनिव्हर्सिटीकडनं या कॉलेजला मिळालेला आहे. सोळाशे विद्यार्थी संख्या संख्या या कॉलेजमध्ये आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे आज जी कार्यकारिणी समितीची निवड या ठिकाणी पार पडली त्यामध्ये बाळाशेठ पाटील हे अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. ते या कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि आज जर मतदान प्रक्रिया प्रक्रियेचा विचार केला तर चोवीसपैकी बावीस मतं त्यांना या ठिकाणी पडली आणि त्यातून ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. माझ्या बाजूला ॲडव्होकेट वाळिंबे सर आहेत. त्यांचे वडीलसुद्धा या कॉलेजचे कार्यकारी समितीचे अध्यक्ष होते. त्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये आपले महिलांचे वसतिगृह या ठिकाणी बांधलं गेलं आणि चोवीस या चोवीस संचालक या कॉलेजच्या कार्यकारी समितीमध्ये काम करतात. विश्वस्त विश्वस्त मंडळामध्ये अकरा संचालक या ठिकाणी काम करतात. आमचे प्राचार्य म्हणजे सिंग सर या कॉलेजचे तर प्राचार्य आहेत, त्याबरोबर ते युनिव्हर्सिटीचे सुद्धा डीन आहेत. आमचा जो कर्मचारी वर्ग आहे तो सर्व क्वालिफाईड आहे, पी एच डी सर्व केलेले सर्व आमचे प्राध्यापक आहेत. चांगल्या प्रकारचे शिक्षण सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली जाते आणि खेळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असतात. सर्व विद्यार्थी, सर्व कर्मचारी, नॉन टीचिंग जे स्टाफ आहे तो स्टाफसुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतो. आणि या संस्थेचा बाळा पाटील जे अध्यक्ष आहेत आणि मी स्वतः संस्थापक सदस्य आहे.
एकोणीसशे ब्याऐंशीपासून मी या कॉलेजचा संस्थापक सदस्य आहे. गेल्या आठ वर्षापासून मी विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. भविष्यकाळामध्ये ही जी नवीन पदाधिकारी किंवा कमिटी आलेली आहे, त्यांच्यामार्फतसुद्धा चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं जाईल आणि संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये नावाजलेली अशी संस्था आहे. चांगल्या प्रकारचं क्वालिटी शिक्षण या ठिकाणी दिले दिलं जात आहे. कुठल्या प्रकारची तड तडजोड या ठिकाणी कॉपी वगैरे विद्यार्थ्यांनी केली केले करू दिली जात नाही. चांगल्या प्रकारचं क्वालिटी शिक्षण या ठिकाणी केले जात आहे आणि या सर्व आपल्या ग्रामीण भागातील सर्व जे शेतकरी बांधव आहेत, त्या बांधवांच्या माध्यमातून या सगळ्या तळागाळातील सर्व लोक या कमिटीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या समाजांचा कमिटीमध्ये समावेश आहे. चांगल्या प्रकारचं या ठिकाणी या काम केलं जात आहे आणि मी आमचे अध्यक्ष धडाडीचे अध्यक्ष आहेत. भविष्यकाळामध्ये पण चांगल्या प्रकारचं ते काम करतील. एकदा ते विश्वस्त मंडळाचे पाच वर्ष सचिव होते, त्याच्यानंतर पाच वर्ष ते कार्यकारी मंडळाचे सचिव होते आणि आता पाच वर्षासाठी त्यांची अध्यक्षपदासाठी निवड झाली. पंधरा वर्षाचा कालावधी, चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्यामुळे त्यांच्या या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं जाईल. मी त्यांना आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्य काळामध्ये त्यांनी चांगलं काम करावं अशा प्रकारची सूचना या ठिकाणी देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.